श्री स्वामी समर्थ. मी Gopalshastri Bhadaji आज तुमच्यासमोर हा ब्लॉग व्हिडिओ घेऊन येत आहे. बघा, सर्वांनी लक्षात घ्या की आपण आता मुली बघण्यासाठी सुरुवात करणार, परत मुली दाखवायला आपण सुरुवात करणार. त्यासाठी आपली जन्मतारीख आणि वेळ ही माहीत पाहिजे. त्यानुसार आपली जन्मतारखेनुसार रास कुठली, नक्षत्र कुठला, ग्रहमान काय आहे, आपल्या ग्रहमानांची शांती केलेली आहे नाही केलेली आहे, मंगळ दोष आहे का काय आहे, सर्व गोष्टी बघून घ्या. कारण की पुढं चालून लग्न झाल्यानंतर खूप अडचणी होतात. काही काही लोकांचे लग्न टिकत नाही, काही लोकांचे साखरपुडे मोडून जातात, काही लोकांचे लग्न झालेले एका वर्षामध्ये फारकती होतात. यासाठी जन्मतारीख आणि वेळ आपण बघतो आणि दोघांच्या नावराशी जुळवल्या जातात. त्यानुसार आपण आपली जन्मपत्रिका बनवून घ्या. मी आपण जन्मपत्रिका बनवून देतो. बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जन्मपत्रिका असते. प्रकारची जन्मपत्रिका असते. याच्यामध्ये सर्व तुमची जन्मतारीख, वेळ, नाव, राशी, किती वर्ष नावरास चालू आहे, लग्न, अशी पूर्ण पत्रिका असते. आणि पूर्ण ग्रहमानानुसार आपले काय शांती करायला हवी किंवा पुढं चालून काय अडचण येईल, आपण कुठला उद्योगधंदा करणार, कुठला जॉब करणार, जॉबमध्ये काय अडचणी येईल, आपलं ग्रहमान काय, आपण कुठली अंगठी घालू शकतो, आपला शुभ वार कुठला, शुभ देवता कुठला, आपण कुठल्या देवाची सेवा करायला हवी, यानुसार या सर्व याच्यामध्ये कुठला तोडगा करायला हवा, आपलं कुठलं जीवनसत्व चांगलं आहे, अशा सर्वानुसार आपल्या राशीप्रमाणे लाभदायी घटक आपले कुठले आहे. आणि आपण ही पत्रिका सोबत बाळगली. याच्यामध्ये वाहन यंत्र आहे, वाहन यंत्र आणि संरक्षण यंत्र, सर्वांचं स्वतःचं संरक्षण आणि आपली आचारसंहिता कशी असावी, ग्रहपीडा निवारण संरक्षण, तसेच आर्थिक आध्यात्मिक प्रगतीसाठी खालील दिलेले नियम पाळावे. म्हणजे आपले हे सर्व खाली दिल्याप्रमाणे हे सर्व नियम पाळायचे असतात. ही पत्रिका खूप महत्त्वाची आहे. आपण ही पत्रिका जवळ ठेवावी. ही पत्रिका आम्ही बनवून देतो पंचांगाप्रमाणे. बघा, असं दात पंचांगामधून आम्ही दाते पंचांग आहे, या दाते पंचांगामधून बनवून देतो लेखी स्वरूपात. ऑनलाईन स्वरूपात पत्रिका बनवू नका, कारण की ऑनलाईनमध्ये सर्वांची पत्रिका सेम असते. लेखी स्वरूपात पत्रिका बनावी. आता सध्या माझ्याकडं कमीत कमी 150 ते 200 पत्रिका वेटिंगला आहे. आता तुम्ही जर पत्रिका दिली तर तुम्हाला 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानंतर तुम्हाला पत्रिका भेटणार, कारण की पत्रिका लिहायला खूप वेळ लागतो. त्याच्यामध्ये उपाय आपले पुढचे चालून आपले पुढचे आयुष्यामधले कुठले कुठले घटक महत्त्वाचे आहे, काय अडचणी येतात, त्या सर्व गोष्टीवरती मार्गदर्शन त्या पत्रिकामध्ये केलेलं असतं. सर्वांनी नावराशी बघण्यासाठी आता येऊ शकतात. फक्त संध्याकाळी सर्वांनी कॉल करून यावे, कारण की वेळ नसतं. खूप सारी लोकं संध्याकाळी घरी असतात. अगोदर कॉल करून यावे. किंवा किंवा आम्ही संध्याकाळी घरी नसतो, बाहेर विधीसाठी असतो. दिवसभर कमीत कमी 10-15 विधी असतात. पाच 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 तर कंपल्सरी आहे. त्यासाठी कोणीही येण्या अगोदर अगोदर फोन करावे. कल्पवृक्ष सोसायटी बालाजी च्या मध्ये, वलभ तलोजा MIDC road, new Panvel. Shri Swami Samarth.